प्रेमतून नमस्कार, मी दिलीप लक्ष्मण शिंदे, पिंपळगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. पहिलं रासायनिक खतं आम्ही पोत्याची पोती वापरायचो आणि जमीन खराब व्हायला लागल्यानंतर आम्ही थोडं रासायनिक कमी केलं आणि ही ह्या जीवामृत ह्या ह्याकडे वळलो. आम्हाला म्हणावं असं उत्पन्न मिळत नव्हतं आणि आत्ता झालं आहे कसं, खत टाकायला, शेणखत टाकायला परवडत नाही, त्याच्यामुळं पर्याय म्हणून आम्ही जीवामृत सध्या चालू केलेलं आहे. काय व्हायचं, बॅरलने आम्ही जीवामृत तयार करायचो, ती गाळणं, परत ती ट्रॅक्टरनी हे करणं, ती काय आणि परत जा झाडांना ऊसांना याला टाकणं आम्हाला शक्य नव्हतं. त्याच्यामुळे त्याच्यावर पर्याय म्हणून आम्ही काय व्हायचं, लाईटचा प्रॉब्लेम आणि आम्हाला टाईम टू टाईम जीवामृत द्यायला जमत नसं. मग आता हा हा फिल्टर आल्यापासून आम्हाला कधी बी ते देता येतं, तासभरात दोन तासात. आम्हाला हा फिल्टर असा चांगला वाटला, टिकाऊ आहे आणि परत त्याची क्वालिटी चांगली आहे, म्हणून आम्ही हा फिल्टर हे केला. या फिल्टर ट्रॉली एकदम मजबूत आहे, त्याला चाकं बी आहेत आणि सगळं कुठं बी थोडंफार अंतरावर नेण्यासारखं हे आहे. माझ्या अनुभवातून हा टँक आहे ना, कमीत कमी पंधरा वर्षाच्या पुढंच, काही शेतकऱ्यांनी वापरला त्यांचं वीस वीस वर्षे हा टँक चाललेला आहे. म्हणजे मी यूट्यूबवर शेतकऱ्यांचं पाहिलेलं आहे. आता ह्याच्यात तयार करायची पद्धत, आधी दोनशे लिटर खाली पाणी घ्यायचं अगोदर, मग शेण टाकायचं, ते असं पाय हाताने हे करून डवळून टाकायचं, मग गोमूत्र टाकायचं, नंतर मग गूळ टाकायचा आणि नंतर बेसन पीठ टाकायचं आणि मग पाच दिवस हे ठेवायचं आणि सहाव्या दिवशी आपल्याला वापरात येतं. हा कंपनीनं हा हलवण्याकरता मिक्सर दिलेला आहे. सकाळी दोन मिनटं आणि संध्याकाळी दोन मिनटं असं हलवत राहायचं आणि संपला विषय. या माझं हे चार दिवस झालं जीवामृत तयार करून, आता मी पाचवा दिवस आहे, तुम्हाला जीवामृत ही काढून दावतो कसं बाहेर येते ते. शेतकऱ्यांनो बघा, आता ही जीवामृतची क्वालिटी, त्यात काय कचरा नाही काय नाही, एकदम पेट्रोलसारखं स्वच्छ आहे. अशा प्रकारे या फिल्टरेजमध्ये हे जीवामृत येते. शेतकरी मित्रांनो, आता हे जीवामृत तयार झाले, हे द्यायचं कसं ती तुम्हाला मी ह्याची सिस्टीम दावतो. हिथं हिथं हा पाईप हिथं असं घासायचा, हा कॉक चालू करायचा आणि डायरेक्ट सेक्शनला मी तशी सोय केलेली आहे. ती मोटर आपोआप टाकीमधून ते सगळं जीवामृत वडते.
आता माझे जीवामृत स- स- संपूर्ण काढून झाले आणि टाकीत कुठला बी चोथा बिता का चोथा नाही, शेण नाही, काही नाही, सगळं फ्रोवाट. आता जीवामृत सगळं काढून झालेलं आहे आणि शेणाचा चोथा इथून एक साधारण वीस एक लिटर पाणी टाकलं की सगळं फ्लश करून सगळं बाहेर जातं.
निघून गेला.
इथनं इथनं खाली काही चोथा बिता काही राहत नाही. तो माझ्या कोबीचा प्लॉट आहे जीव जीवामृतवरचा दोन एकर प्लॉट आहे. अजिबात ह्याचा कुठला रोग नाही, काही नाही आणि रासायनिक खत कमी केलेलं आहे फक्त याला. आता हे जीव जीवामृतवरची माझी कोबी आहे, बघा तुम्ही क्वालिटी बघा, त्याची स- काळुकी बघा, त्याची साईज बघा, कुठला प्रकारचा ह्याला अजिबात रोगच अजिबात नाही हवा. हा दोन वेळा सोडले याला जीवामृतनी, बाकी काही वापरत नाही. बघा क्वालिटी. हे मेन माझं पेरू पीक आहे आणि त्याच्या आंतरपीक म्हणून हे कोबी घेतलेला आहे. शेतकरी बांधवांनो, मी स्लरी स्लरी वापरल्याच्या नंतर माझ्या पे पेरूची क्वालिटी पहा, ही फुटवे पहा, त्याची काळुकी पहा, एकदम असं मस्त स्लरीने जीवामृतनी काम केलेलं आहे.
आणि तसंच खाली.
फुटवे बिटवे एकदम चांगले आहेत, त्याला कळी बिळी ब- भरपूर लागली, फुटवे बी चांगले आहेत आणि पानाची साईज बी रुंद आहे आणि झाड एकदम क्वालिटीमधले आलेले आहे. माती बघा किती क्वालिटी आलेली आहे मातीला, एकदम एकदम भुसभुशीतपणा आलेला आहे, एकदम असं गांडूळ खता टाईपच झालेलं आहे, एकदम भारी क्वालिटी आलेली आहे मातीला सुद्धा.
भुसभुशीतपणा आलेला आहे.
जीवामृतचा एवढा फायदा जबरदस्त आहे.
जर तुम्हाला या फिल्टरचा प्रयोग पाहायचा, माझ्या शेतावर तुम्ही येऊ शकता. मी दिलीप लक्ष्मण शिंदे, पिंपळगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. धन्यवाद.